राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 8 मनपा शाळा नंबर 36 मध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. आज 26 नोव्हेंबर 2025 भारतीय संविधान दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 8 मधील मनपा शाळा नंबर 36 मध्ये संविधान दिन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला कुपवाड शहराध्यक्ष सौ चंपाताई कागे यांच्या वतीने साजरा करण्यात आला. भारतीय संविधान दिनानिमित्त मनपा शाळेमध्ये संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत भारतीय संविधानाची वाचन करण्यात आले. तसेच विद्यार्थी, शिक्षक व या कार्यक्रमांच्या निमित्त आलेल्या मान्यवरांची साखळी करण्यात आली. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून या प्रभागातील कार्यसम्राट नगरसेवक विष्णू माने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे होते. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे मुख्याध्यापक शंकर ढेरेसर यांनी केले. विष्णू माने यांनी भारतीय संविधानाविषयी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अनमोल मार्गदर्शन केले. तसेच कुपवाड शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे यांनी भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान बनवण्याकरिता बाबासाहेबांचे योगदानाची सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी आलेल्या मान्यवरांचे मनोगत व्यक्त झाले. या कार्यक्रमाकरिता माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, मुख्याध्यापक शंकर ढेरे सर, राष्ट्रवादी कुपवाड शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे, राष्ट्रवादी कुपवाड शहर कार्याध्यक्ष अरुण रुपनर तात्या, अल्पसंख्याक महिला कुपवाड शहराध्यक्षा सौ लैला नदाफ, राष्ट्रवादी काँग्रेस महिला कुपवाड सरचिटणीस सौ रेखा वाकडे, शाहीन सनदी, मोनाली पवार, कविता चौगुले, रोहिणी रेणके, आयुष्य आठवले व आदी मान्यवर उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.